सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या महा एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहोत की आता इथे मात्र पावनी लगेचच घरात धावून जाते आणि त्यावरती सगळ्यांना सांगू लागते की हे बघ, तू हे पेपर साईन केले होते ना, तूच यावर सह्या केल्या होत्या ना, विसरलास का तू सगळं हे? मग आता तुमचा या दोघांचा काही संबंध नाही ना एकमेकांशी, मग तू यांना इथे कशाला घेऊन आला आहे? मॅडम तुम्ही सांगा ना ह्यांना, मालकीनबाई तुम्ही सांगा ना, असं ती शालिनीच्या हातात पेपर देऊन आरडाओरडा करू लागते आणि म्हणते की तुम्ही तरी सांगा ना, आणि ही कशाला आली आहे इथे, तुम्ही बोला ना काहीतरी, सांगा ना, असं खूप ओरडू लागते. इकडे मात्र आता घरातल्यांना काही बोलता येत नाही आणि शालिनीलाही खूप राग आलेला असतो, परंतु ती काही बोलत नाही. तेवढ्यात आता जयदीप गौरीच्या हातातला हात सोडतो आणि शालिनीच्या दिशेने जातो. त्यानंतर मात्र तो शालिनीच्या हातातले पेपर घेतो आणि ते पेपर तिच्या समोरच फाडून टाकतो. आता पेपर फाडल्यावर मात्र शालिनीला सगळा गेल्या जन्मीचा जयदीप आणि गौरीचा सीन आठवतो की जयदीपने सुद्धा तिच्यासमोर अशाच प्रकारचे पेपर फाडले होते. हे बघून मात्र तिला खूपच मोठा धक्का बसतो. आणि इकडे अधिराजने पेपर फाडले हे बघून त्याच्या घरातल्यांनाही खूपच आश्चर्य वाटतं. इकडे सावरीला आणि त्याच्या वडिलांना खूप आनंद होतो, परंतु त्याच्या आईला आणि पाहुणीला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता अधिराज तेच वाक्य बोलतो जे जयदीपने शालिनीसमोर यापूर्वी बोललं होतं. तो म्हणतो की अशा कागदाच्या कुठल्याही तुकड्याने आमचं नातं तुटणार नाही, एवढं तकलादू नातं नाही आमचं. सेम हाच डायलॉग तो आताही शालिनीला मारतो आणि त्यानंतर मात्र तिच्या तोंडावर तो पेपर फेकतो, जसे त्यांनी गेल्या जन्मी केलेले असते. त्यामुळे आता शालिनीला या गोष्टीचा खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे आता नित्याला फार आनंद झालेला असतो, पण शालिनीची मात्र आता तब्येत खराब होत चाललेली असते. इकडे पाहुणीच्या डोळ्यातही पाणी असतं. दुसरीकडे आता शालिनीला त्रास होऊ लागतो म्हणून आता ती घरातनं बाहेर जाते, परंतु आता अधिराजला काही कळत नाही की हिला काय झालं म्हणून. आता तिला खूप त्रास होतो म्हणून ती तिथनं बाहेर पडते. त्याच पाठोपाठ तिच्या मागे नित्याही बाहेर पडते आणि ती तिला थांबवते की थांबल्यावर मात्र आता ती म्हणते की बघितलं ना, आता काही झालं तरी पण मी या घरात पुन्हा आले, कोणी मला थांबवू शकलं नाही, असं म्हणून ती तिला सुनावते. त्यानंतर शालिनीही तिथून निघून जाते. इकडे मात्र शालिनी तिच्या घरी आलेली असते आणि ती तिची औषधं घेते आणि पुन्हा तिच्या डोळ्यासमोर ते सगळं आठवतं की आता आदिराजने तिच्यासमोर कसे पेपर फाडले आणि गेल्या जन्मीसुद्धा तो सेम तसाच वागला होता. आणि आता शालिनी मनाशी म्हणू लागते, हा आदिराजच जयदीप तर नसेल ना? नाही नाही, असं काही नसेल, आणि जर असेल तर मला ह्याला जिवंत ठेवून चालणार नाही, असं ती स्वतःशीच बडबड करू लागते. दुसरीकडे अधिराज त्याच्या आईला समजावून सांगतो की आई, मी घरात का आणलं ह्याचं कारण वेगळं आहे. तर तेव्हा ती म्हणते काय कारण असणार आहे? तर तेव्हा तो सांगू लागतो की पुढे तो काय बोलायच्या आधी लगेचच इकडे सावरी म्हणते, त्यात काय तुझं प्रेम आहे ना नित्या मॅडमवर. हे ऐकून आता सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. परंतु आता अधिराज म्हणू लागतो की सावरीला जेव्हा किडनॅप केलं होतं त्या गोष्टीमुळे ह्यांना ब्लॅकमेल केलं गेलं आणि त्यांनी त्यामुळेच त्या डिवॉर्स पेपरवर सह्या केल्या आणि आता त्या गोष्टीचा मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र त्याची आई म्हणते, पण ह्याचा आणि त्या गोष्टीचा काय संबंध होता? तर मग त्यांनी जेव्हा खरी सांगितलेलं असतं तेव्हा मात्र आता विमलला सुद्धा आश्चर्य वाटतं. इकडे त्याचे वडील म्हणतात, तू एवढं सगळं केलं आणि आम्हाला सांगितलं सुद्धा नाही. तर तेव्हा नित्या म्हणते, आपल्या माणसाने जे कर्तव्य केलं असतं ते बोलून थोडे दाखवायचं असतं. दुसरीकडे मात्र पुढे अधिराज सांगूच लागतो, तेवढ्यात त्याची आई पुन्हा म्हणते की अरे पण ह्यांनी आमच्या विरोधात तक्रार केली होती त्याचं काय? तर तेव्हा अधिराज पुन्हा सांगू लागतो, ती तक्रार त्यांनी केलीच नव्हती. तेव्हा तो म्हणतो, काही नको सांगू. तर ती म्हणते, बरोबर आहे ना? तर तेव्हा अधिराज म्हणतो, त्या दिवशी त्या सकाळी तो पत्रा शोधायला बाहेर पडलेल्या होत्या. आणि आता हे ऐकून मात्र अजूनच विमलला मोठा धक्का बसतो. पुढे ती लगेच म्हणते, पण त्या पेपरवर तर त्यांच्या सह्या होत्या. तेव्हा अधिराज सांगतो, त्या सह्यासुद्धा खोट्या होत्या. मग मात्र आता विमलला खूपच गोंधळ उडतो आणि काय बोलावं ते सुचत नाही. पुढे विमल म्हणू लागते, पण अरे तुझ्यामुळे ह्यांच्या आयुष्यामध्ये संकट येत होते ना, म्हणून मला या तुझ्या आयुष्यामध्ये नको होत्या. तर एवढ्यात मध्ये मध्ये पुन्हा सावरी म्हणू लागते की पण तुझं प्रेम आहे ना त्यांच्यावर. पण मात्र आता सावरीकडे कोणी लक्ष देत नसतं. तेवढ्यात पुढे तो सांगू लागतो, हो बरोबर म्हणते आहेस तू, कारण मला हे काय माहीत नाही की ह्यांच्यामुळं माझ्या अंगावर संकट आली की नाही, पण एवढं नक्की माहिती आहे की ह्यांच्याचमुळे माझ्यावरची संकटं नाहीशी झाली. आता मात्र विमलला सगळ्या गोष्टी आठवू लागतात की नित्यानी अधिराजचा जीव वाचवण्यासाठी देवीची केलेली सेवा, देवीच्या समोर केलेली प्रार्थना, उपास तापास, व्रत या गोष्टीमुळेच अधिराज मरणाच्या दारातून परत आला होता. या सगळ्या गोष्टी आता विमलला आठवू लागतात आणि आता तिची चूक तिला समजते की खरंच नित्याने जे काही केलं आहे ते अगदी योग्य होतं. त्यामुळे ती लगेचच उठून आता नित्याचे हात जोडून माफी मागू लागते. तेव्हा नित्या म्हणते की तुम्ही असे हात जोडू नका, तुम्ही आई आहात ना, तर हे हात जोडण्यासाठी नसतात, माझ्या डोक्यावरनं मायेने फिरवण्यासाठी असतात. हे ऐकून मात्र आता सगळ्यांनाच समाधान वाटतं. दुसरीकडे मात्र आता इकडे पावणीचा खूपच संताप होतो. तर त्यावर आता विमल म्हणते, मी खरंच खूप चुकीची वागले आहे आणि तुम्ही माझ्या सावरीसाठी जे काही केलं ते मी विसरू शकत नाही, असं ती बोलू लागते. त्यानंतर मात्र आता पुन्हा अधिराजवर ओरडते, पण तू यांना असंच कसं घरात घेऊन आला, त्यामुळे आता घरातल्यांना काही कळत नाही. मग ती पुढे हसून म्हणते, त्या या घरची सून आहे, लक्ष्मी आहे आणि तू असंच त्यांना घेऊन आलात. त्यावर आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. तेवढ्यात मात्र पुन्हा सावरी म्हणते, असंच घेऊन आला म्हणजे त्यांचं प्रेम आहे ना, त्यामुळे घेऊन आला दादा. तर आता मात्र त्याला सहन होत नाही आणि तो जोरातच ओरडतो, हात जोडून म्हणतो, हा माझी आई, माझं प्रेम आहे त्यांच्यावर, माहिती आहे मला. तर असं खूप जोरात ओरडतो आणि सगळ्यांच्या समोर प्रेमाची कबुली दिल्यामुळे आता नित्यालाही लाज वाटू लागते आणि त्याच्याही लक्षात येतं की आपण काय बोलून बसलो, म्हणून तो गप्प बसतो आणि सावरीच्या डोक्यात मारतो आणि सगळेजण हसू लागतात. इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी नित्या छान तयार होते आणि तेवढ्याच तिथे अधिराज येतो आणि तो म्हणतो की छान दिसत आहे पण एका गोष्टीची कमी आहे. आणि तेवढ्यात ती म्हणते काय, तर गजरा दाखवतो आणि म्हणतो की याची कमी आहे. त्यानंतर मात्र आता नित्याही मुद्दामून तो गजरा घेत नाही, पण असं दाखवते की तो गजरा आता जयदीपनेच तिच्या डोक्यामध्ये माळायला हवा. तर आता मात्र तो गजराही तिच्या डोक्यामध्ये माळतो. त्यानंतर मात्र आता गृहप्रवेशाची तयारी सुरू झालेली असते. इकडे मात्र गृहप्रवेशाच्या तयारीसाठी नित्या आणि अधिराजला दरवाजामध्ये उभं केलेलं असतं आणि त्याच्यावर आता ती म्हणते विमल की या घरामध्ये, पण सावरी मात्र त्यांना अडवते आणि त्यावर सगळेजण हसू लागतात आणि आता ते म्हणतात की कशाला अडवतेस तू, तर सावरी म्हणते काय तात्या तुम्हाला माहीत नाही का, पण वहिनीला माहिती आहे मला काय पाहिजे आहे ते. म्हणून आता सगळ्यांच्या लक्षात येतं, पण अधिराजच्या काही लक्षात येत नाही. तो म्हणतो काय पाहिजे आहे तुला सांग, तुला मोबाईल पाहिजे आहे का, मोबाईल घेऊन देतो. तर ती म्हणते वहिनी सांगा की तुमच्या धन्याला की मला काय पाहिजे आहे ते. तर लगेच अधिराज म्हणतो काय पाहिजे आहे यांना सांगा मला. तर ती म्हणते मला कशाला विचारता, त्यांनाच विचारा की काय हवं आहे ते. तेव्हा मात्र अधिराज म्हणतो आता सांग काय हवं आहे ते. तेव्हा सावरी म्हणते तुला काहीच कळत नाही दादा, मीच सांगून टाकते, जाऊ दे. या घरामध्ये तुम्ही दोघं मिळून पाहुणा पाळणा कधी हरवणार आहे ते सांगा. तर आता पाळणा हा शब्द म्हटल्यावर मात्र दोघेही जण लाजू लागतात आणि म्हणतात की चला चला आता बस झालं, हो नित्या मॅडम तुम्ही माप ओलांडा आणि गृहप्रवेश करा. तेवढ्यात मात्र ती गृहप्रवेश करणार इतक्यातच तिथून थांबा असा आवाज येतो आणि पाहुणी बाहेर येते आणि पाहुणीला बघता जाता घरातल्या सगळ्यांना खूपच आश्चर्याचा धक्का बसतो की आता ही काय अजून नवीन तमाशा घालेल. तर पाहुणी मात्र त्यांची माफी मागू लागते आणि बोलू लागते की खरंच माझी चुकी झाली, मला आता कळलं आहे पण आता तुम्ही नाव घेतल्याशिवाय घरात यायचं नाही. तर हे बघून मात्र सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि ती पुढे बोलू लागते, असं काय बघताय भूत बघितल्यासारखं. तर ती म्हणते, मला माझी चूक मान्य आहे, पण हे सगळं मी आदिराजच्या प्रेमासाठीच केलं होतं ना, मला कळतं आहे. तर त्यावर ती आता नित्याची माफी मागू लागते. परंतु नित्या म्हणते, तू काळजी करू नको, माझ्या मनात तुझ्याबद्दल काही वैर नव्हतं. तर पाहुणी म्हणते, मला कळलं आहे की तुमची गाठ आता वरूनच बांधून आलेली आहे आणि ते मी मान्य केलेलं आहे. त्यामुळे आता ती विमल जवळ जाऊन रडू लागते आणि विमलसुद्धा तिला जवळ घेते. तेवढ्यात आम्हा म्हणते, झालं गेलं आता गंगेला मिळालं, आता या दोघांना आत येऊ द्या. असं म्हणून पुढे त्यांचा गृहप्रवेश होतो आणि नित्या आता कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय देऊन पुढे ती तिच्या पावलांनी घरामध्ये प्रवेश करते. त्यानंतर मात्र आता सगळेच जण तिच्या पाठोपाठ पुढे जातात आणि अशा प्रकारे नित्याचा विमलनी सून म्हणून स्वीकार केलेला असतो आणि आता तिचा गृहप्रवेशही झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.